हवा होता रे. एवढा कम नशिबी कसा मी? अरे, प्रत्येक आईबाबाची इच्छा असते की त्याच्या मुलाने त्याचे अंत्यसंस्कार करावे, पण आज माझ्यावरच ती वेळ येऊन टेकली. प्रणव, प्रणव, तू परत ये माझ्या राजा. या तुझ्या बापासाठी परत ये.
डॅडी.
परत ये प्रणव.
हो डॅडी, हो, सांभाळा स्वतःला.
मानव, मानव, हा पर्वता एवढा महामेरुमणी आज ढासळला रे. माझ्या बिझनेसचा सुपरमॅन मी आज गमावून बसलोय. मला सांग मानव, या देवाच्या राज्यात न्याय आहे का रे? आणि जर तो न्याय असेल तर मग प्रणव सारखी एखादी कळी उमलायच्या आतच गळून का पडते? हा दोष कुणाचा? त्या देवाचा की त्या कळीचा? मला कधी कधी खरंच प्रश्न पडतो मानव, या जगात खरंच देव आहे का ते एक बुजगावण आहे? आणि जर तो देव असेल तर तो सर्वशक्तिमान दयाघन आहे असं ढोंग माणसानं पिढ्यान पिढ्या कशासाठी करायचं?
डॅडी, हो, खरं म्हणजे तुम्ही आम्हाला आधार द्यायला हवा होता. हो, पण दादा गेल्यापासून मला सुद्धा त्याची खूप आठवण येते हो. हो, पण निमूटपणे आसू आवरून घ्यावे लागतात ते फक्त प्रियासाठी. हो, ती बिचारी.
खरंय मानव, खरंय. मलाही तिचीच काळजी लागून राहिली रे. अरे, कुमारिका असून ती माझ्या प्रणवच्या बाळाची आई होणार आहे. पण पण मग हा समाज?
हो डॅडी, हो प्लीज, हो तुम्ही विचार करणं सोडून द्या. हो, तुमची आता तब्येत पण बिघडत चालली आहे.
विचार करणं सोडून देऊ?